नागपूरच्या जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीतील नारावस्ती परिसरात प्रियांशू उर्फ झुंड चित्रपटातील छोटा छत्री याची मंगळवारी रात्री निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रियांशूवर काही अज्ञात इसमांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यात प्रियांशू गंभीर जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जरीपटका पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींच्या शोधासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. प्रियांशूचा स्थानिक पातळीवर काही गुन्हेगारी घटकांशी वाद असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र हत्येमागील नेमका हेतू अजून स्पष्ट झालेला नाही. पोलिसांनी सध्या यामध्ये ध्रुव शाहू याला अटक केली असून पोलीस या घटनेचा सर्वांगाने तपास करत आहेत.
ते तीनच्या दरम्यान आपल्याला एक कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी इसमाला वायरने बांधून तो जखमी आहे. त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी इसम जखमी मुलगा इसम म्हणण्यापेक्षा मुलगा होता, त्याला वायरने बांधला होता. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार बा प्रियांशू उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांशी घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला बाबू छत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्रीच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुव ध्रुपच्या ध्रुव शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
आरोपी किती याच्यामध्ये काय संख्या?
याच्यामध्ये सध्या तिथे ते आरोपी एकच दिसून आलेला आहे. पुढे तपास चालू आहे, त्यामध्ये कोण नवीन निष्पन्न झाला तर बघताय.
हे राहण्याला कुठचे सर जो मृतक आहे?
मृतक जो आहे तो राहणारा मेकोसाबागचा आहे, लुंबिनी नगर मेकोसाबाग जवळचा आहे आणि जो आरोपी आहे तो नारागाव तिथलेच आहे, राहणार आहे.